तुम्ही कोर्टात जाता तर आमच्याकडे बाद्र आहेत ना ते बी कोर्टात जाणार भाषा जसेल तशी होणार आता सोळा टक्के परत वरच दोन टक्के न्याय देवत आहे ना न्याय करायला तेव्हा म्हणतो दोन आरक्षण खाते मराठी आली बाबा त्यावल्याचा तेव्हा म्हणतो दो, दोन दोन आरक्षण खाते एसीबीसी आणि कुणबीच ओबीसी त्याला हे माहितच नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आज हायकोर्टामध्ये जी याचिका दाखल करण्यात आली होती हैदराबाद गॅजेट गॅजेट विरोधात ती याचिका जी आहे ती कोर्टाने फेटाळली नाही मी आत्ताच सांगितलं ना की बाबा आमचा न्यायदेवतेवरती विश्वास आहे न्यायदेवता गोर बाजूना कधी पण उभा राहतील शेवटी देशाला राज्यात गोरगरिबांचा शेवटचा आधार जर कोण असेल सरकार नंतर तर ते न्यायदेवता आहे न्यायदेवता मराठ्यांना जनतेला न्याय देणार काही वाईट नेतेचे लोक असतात की त्यांना गोरगरिबांच्या पोरांचं कल्याण होऊ नये असं वाटत असतं त्यामुळे त्यांचं पाऊल ते हमेशा मराठ्यांच्या विरोधात उचलतात आता काय फरक नाही पडणार न्यायदेवता आमच्या बाजून आहे गरिबाच्या बाजून आहे लोकशाही जिवंत आहे आमचा न्यायदेवते तो विश्वास आहे त्यामुळे आम आम्ही काही टेन्शन घेत नाही सगळं बरोबर होणार एवढंच सांगतो फक्त सगळं बरोबर होणार सरकारला त्यांची बाजू भक्कमपणे मांडावीच लागणार कारण जे आर त्यांनी काढलाय सगळ्या नेमात काढला आहे आणि ते जे आर हसत तसा नाही बघा हैदराबाद गॅझेटच्या महसुली नोंदी सरकारी दस्तऐवजवर तो जे आर काढलेला आहे त्यामुळे इत काहीच होऊ शकत नाही काहीच होऊ शकत नाही त्याला मराठे सगळ्या आरक्षणात जाणार मी सगळं बरोबर करतो दममानी चाला फक्त मला लय नाही बोलायचं मी आज त्यासाठी प्रमाणपत्र बघायला कोणते वाटप केलेत काय केलंय कसे केलेत वाटप केलेल्या प्रमाणपत्रावरती उत्तर येईल ना उत्तर येईल मी साहेब अशी बोलणार आहे कोणचे वाटप केलेत दोन प्रकारचे आलं ना हा त्याच्यामुळं थोडं मला त्याच्यावरती चांगला विचार करायचा हे काय हे काय आणि हे काय उद्या उद्या मी चढे बोलणार होतो दोन दिवस आमच्याकडे आहेत ना काय तज्ञ येत रविवारी करू दोन दिवस त्याच्यावरती चांगला डोकं लावता पण मी कालच सांगितलेलं दाराशिवला मी बरोबर करतो प्रश्न नाही आजच काय राहिले काही पावसामुळे येताल नाही तुम्ही साक्षीदारी सकाळपासून मुसळधार दो धो पाऊस पडतोय लोकांकडे इकडे येत आहे ना तिकडे जाताय ना लातूरचे आले नांदेडचे आलेत बीडचे आले काहीच्या आणखीन हिंगोलीचे येऊन गेले धाराशिव संभाजीनगर हा अकोल्याचे पण येऊन गेले अकोल्यांचे पण निघाले त्यांचे प्रमाणपत्र निघालेत विदर्भात सुद्धा चाल। चालू, त्यामुळं चालू चालू, चालू चालू आहे व्यवस्थित चालू आहे गैरसमज पसरणारा आणि दमदारा व्यवस्थित चालू आहे व्यवस्थित चालू काय व्यवस्थित चालू चालू आहे ते मी रविवारी सांगतो तोपर्यंत उद्या शुक्रवार शनिवार जर आमच्या तज्ञाशी बोलतो आमच्याकडे वकील आहेत ना आमच्याकडे वकील आहेत काय अभ्यासक बांधव आहेत बिचारे त्यांनी आयुष्य घातलं त्याच्यात कुठं ते येतं त्यांना बोलून घेतो उद्या आम्ही बसतो उद्या चर्चा करतो त्याच्यावरती म्हणजे आज जे प्रमाणपत्र बघितलेत मी प्रकार प्रकार शब्द वापरतो त्या प्रकारावर चर्चा करतो ना दोन प्रकार तीन प्रकार मग आमचे बांधव सांगते ना काय ओके काय कसं आहे काय मी बरोबर करतो सगळं बरोबर करतो मी संदर्भात चालू असत त्याच काय असतं त्याच्यावरती मला बोलायचं नाही काय चालू असतं आता त्याच काय छगन भुजबळ नागपुरामध्ये कुठं घेत त्याला काय काम आहे आली बाबाला त्याला काय काम राहिले दुसरं त्याला आता लवकर बेसन पावकर खायला जायचं फडणवीस साहेबांनी चांगलं वळखल आता किंवा भांडण लावतोय ओबीसी मराठा आरक्षण सगळ्या दुन्याचं खातो सगळं बोगस आरक्षण खातो अठ्ठावीस टक्के लोकसंख्या दाखवली मंडल कमिशन चौदा टक्के आरक्षण दिलं तीस टक्के आरक्षण म्हणजे सोळा टक्के बोगस आरक्षण खातोय ही एक दुसरं पन्नास टक्क्याच्या वर गेले दोन टक्के आरक्षण ते खातोय ओबीसी तिसरी गोष्ट ओबीसीतल्या वो काही जाती एस सी च्या योजना आहेत आरक्षण म्हणजे च्या आणि एस टीच्या पण जागा नोकरीतल्या आणि शिक्षणातल्या हडकल्यात हे पण आहे अनेक प्रकार आहेत तिथं सुद्धा आता काय असतं बघा दुसऱ्याला विरोध करायला गेलं ना त्यांना वाटतं दुसऱ्याचं घर काचाच आहे पण तुमचंच असतं हे आपलं काचाचं घर आहे हे ध्यानात ठेवा त्याला धाका लागले ते पडत असतं त्यासाठी आपण लय मजबूत लागतो तेव्हा लोकांना नाव ठेवा ना आमचं खरं आरक्षण हे मराठा आणि कुणबी या राज्यातला एक आहे फक्त आम्ही टप्प्याटप्प्याने चाललोय आणि तुम्ही आतापर्यंत सगळं बोगस आरक्षण खाल्ले त्यांच्यावर गुन्हे पण दाखल होणार आमच्या शोधपत्रिका मागत आहेत ना बोगस कुणबी प्रमाणपत्र घेतलेत म्हणून काही महान नेते खूप मराठ्यांनी वर्ष त्यांना डोक्यावर घेतलं आणि तेच आता गरव ओकायला लागले की मराठ्यांचे कुणबी बोगस प्रमाणपत्र त्याचे शोधपत्रिका काढा सोळा टक्केचे काढायला लावतो ना आम्ही बी आता नाही काढणार तुम्ही कोर्टात जाता तर आमच्याकडे बाद्र आहेत ना ते बी कोर्टात जाणार भाषा जसेल तशी होणार आता सोळा टक्के परत वरच ना? दोन टक्के न्यायदेवता आहे ना न्याय करायला तेव्हा म्हणतो दोन आरक्षण खातेत मराठी आली बाबा त्यावल्याचा तेव्हा म्हणतो दोन दोन आरक्षण बी एसीबीसी आणि कुणबीच ओबीसीचं त्याला हे माहितच नाही कुणबीच आरक्षण मराठ्यांना सरसकट नाही केलेलं सरसकट केल्यावर दोन मानाव अर्धे मराठी राहिले त्यांच्यासाठी दहा टक्के हे डोक्यात नाही त्याच्या त्याच्या हे बी डोक्यात नाही आलं पुन्हा पुढं आपल्यातल्या ले काही जाती अशा आहेत की त्या ओबीसीत राहून एस सी एस टीच्या योजना खात्यात त्या जाऊ शकत त्याला आणखी हे माहीत नाही परत बंजारा आणि दुसरी जात ना एक नाही तरी त्यांना आरक्षण दिलं गेलं म्हणजे त्या पण एस सी एस जागा खाल्ल्या बंजारा समाजाच्या खाल्ल्या एक नाहीत तर ते दाखवलं कस त्याच्यामुळे तेही घोटाळा होणारच आहे आता आमच्या शोधपत्रिका ना बोगस प्रमाणपत्र आहेत म्हणून ती श्वेतपत्रिका पण निघन ना आता ती पण ज्या रद्द होईल आता की ही एक जात नसून बंजारा आणि ती मग अडीच टक्के आरक्षण दिलं कस काय होणार सगळे डाव होणार आता आमच्या नादी लागलात ना परत ते कुंकडचं माकड बिडात हिंडी देत आणि परळीची टोळी ती माग आता राज्यात तिथं परळीची टोळी ती ती पळती लोक वेगळेच झेंडे दुसऱ्याच जातीच्या हातात दिले आणि ते दाखवायचं टोळी घडून आणते परळीची हे सगळं हेही मला एका ओबीसीच बांधवन सांगितले त्याच्यामुळे त्यांनी किती मेळावे घेतले आणि काय घेतले नुसता हे नमाना जायचं तुला आता थोड्या दिवसात बेसन भाकर खायला याला एक पक्षामध्ये होतं तुम्ही त्या वेळेला मंडळ आयोगासाठी प्रयत्न केले असं उद्दिष्ट शरद पवारांना म्हटले मग आता आमचं ओबीसीचा आरक्षण धोक्यात असताना तुम्ही का बरं बोलत नाहीत शरद पवारांना का बोलत नाही देवा केला आणि त्यांचं तरी बोलायचं का शिवसेना मोडली सगळी बाळासाहेब ठाकरे साहेबांची जीव भाजीत होता लोकांची चोरू दुसऱ्याच्या गाड्यातले चोरून आणायचा आणि इकडे ऐकायचा त्याला मंत्री आमदार केलं ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी उपकारी सरला त्यांची पुरी शिवसेना मोडली त्यांनाच जेलमध्ये टाकलं अशी नीत येतोय शरद पवार साहेबाची राष्ट्रवादी मोडली इकडं पळाला अजित दादा संघ ती मा ती ते, त्याचा अलीबाबा कसा राईट दिसतोय बाबा चालीज चोर घेऊन गेला आता आजी दादाला मोडून टाकायला लागला आता भाजपचा नंबर आहे असा प्राणी येतो असा केसळू प्राणी कुठंच भेटणार नाही असा बाबा लाभला ला त्यांना तो सगळ्यांचा देवारा करीत आला मात्र हे भाजपने वेळीच वळ केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी की हो हे ओबीसी मराठीचे वाद लावतो आपल्यावर आणतो त्यांच्यावर दबाव आणतात ब्लॅकमेल केल्यासारखं वागवतो त्यांचा राजीनामा देईन नाहीत ओबीसी माय मागे पुढे तो आहे मग काय याचा ओबीसी तो आहे मग कुठं मंत्रीपद घेतलं की मग नाही मग जमत असलं त्यांनी ओळखला आता ते लवकर नंबर लागणार आहे त्यांचा लवकर नंबर लागणार परिषदेबद्दल तुम्हाला काय वाटतं मराठा क्रांती मोर्चा जे आहे ते ज्याचा त्याचा विषय मी कोणावरच काही बोलत नाही मी फक्त गरीबाचं काम करतो गरिबासाठी लढतो एवढाच माझा प्रश्न आहे आम्ही गरीब नाही जमत अवघड असत विचार माझ काय नाही तुम्ही काही करा समाज बघतो सगळं कोण कौन कोणासाठी करतो कोण कौन कोणासाठी करतो मी समाजासाठी करतो गरीबांसाठी लढतो झुंजतो मिळून बी देतो आता मिळून दिलं चुकलं बी काहीतरी पुन्हा दुरुस्त करून देणार हे मी बरोबर करतो सगळं हे टेन्शन घ्यायचं नाही सगळं होणार गॅजेट प्रमाण होणार शिंदे समिती प्रमाण पण होणार विदर्भ खान्देश होणार कोकण बी होणार मुंबई होणार पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा होणार आणि माझ्या समाजावर माझा आमच्या दोघांचा एकमेकावर पक्का विश्वास आहे आज ना उद्या होणार पंचेचाळीस वर्ष नव्हतं काय केलं मग आम्ही चाललोत ना बराबर आम्ही हळूहळू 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 चाललो काही लोकांनी नुसते बोलले ज्ञानी येतन हुशार येतन अभ्यासक येते थोडं थोडं नाही दिलं उली, उली नाही दिलं सरसकट नाही दिलं आम्ही कसं पाणी दिलं ना समाजाला माहिती ना देणारी आणि देणार मी बरोबर करतो मी फक्त मराठीने रिटून खायचं झोपायचं टेन्शन घ्यायचं मी हाय हा गैरसमज पसिरणाराकडे ध्येन द्यायचं नाही ते काय असं मला काहीच बोलायचं नाही कोणाला काय घ्यायचं घेऊ द्या मी गरीबांना शंभर टक्के न्याय देणार टप्प्या दमानी दमानी शंभर टक्के मराठ्याला आरक्षण देणार सांगतो ते करून दाखवितो आपलं आपलं चलून द्यायचं मोठ्या लोकांच्या नादी लागायचं नाही गरीब मराठी हा गरीब मराठी लोकांच्या हो नादी लागायचं नाही रे बाबा धन्यवाद हा गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाच्या नाही मराठी आपलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका